आतापर्यंत या देशातल्या अर्थव्यवस्थेबाबत देशाच्या पंतप्रधानाने किंवा या सरकारनं ज्या ज्या योजना आखल्या त्या देशाची अर्थव्यवस्था डुबवणाऱ्याच होत्या. मग नोटबंदी असेल, जी एस टी असेल, हम्म, अशा अनेक. त्याच्यामुळे प्रधानमंत्री जेव्हा अशा काही घोषणा करतात तेव्हा सामान्य जनतेच्या पोटात भीतीचा गोळा येतो. हे सरकार गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी अजिबात नाही. पंच्याऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देणं हे काय अर्थव्यवस्था चांगलं असण्याचं लक्षण नाही. ज्या पद्धतीनं रुपया लुडकत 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 खाली गाडला गेला, सत्याऐंशी रुपये, हे काय चांगल्या अर्थव्यवस्थेचं लक्षण नाही. त्यांचं म्हणणं आहे की गोरगरिबांवर लक्ष्मी प्रसन्न व्हावी अशी मी प्रार्थना करतो. आता हे गोरगरीब कोण? गेल्या दहा वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे ते भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीवर, आणि गेल्या दहा वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे ती मोदींचे मित्र गौतम अडाणीवर. या देशात सध्या सगळ्यात गरीब कोणी असतील तर ते गौतमभाई अडाणी आहेत, जे मोदींचे मित्र आहेत, अमित शहांचे मित्र आहेत, भाजपचे मित्र आहेत. आणि लक्ष्मी त्यांच्या प्रसन्न व्हावी यासाठी देशाच्या आर्थिक योजना, अर्थसंकल्प ते राबवले जातात. त्याच्यामुळे मोदींच्या बोलण्यावर गरिबांनी विश्वास ठेवू नये. सोनियाजी काय बोलल्यात, कोणत्या संदर्भात बोलल्यात ते पाहणं महत्त्वाचं आहे. मी त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही. आणि या देशाच्या राष्ट्रपती पदावर एखादी पुअर लेडी बसली असेल तर ते कौतुकास्पद आहे ना. आम्ही म्हणतो की एक सामान्य घरातली स्त्री, एक गरीब घरातली स्त्री या देशाची राष्ट्रपती झाली आणि त्यांना जर पुअर म्हटलं असेल तर त्यात मला काय चुकीचं वाटत नाही. सामान्य माणसांना सर्वोच्च पदावर बसवण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल आणि त्या बसल्या असतील पुअर लेडी म्हणून किंवा पुअर मॅन म्हणून, त्या अर्थानं सुद्धा पुअर होतं. आणि दुसरं म्हणजे दबावाखाली असलेली सर्वोच्च पदावरची व्यक्ती, त्यालाही पुअर मॅन किंवा पुअर लेडी म्हटलं जातं. ऑफकोर्स त्यांची प्रकृती पुअर झाली असेल, प्रकृती सुद्धा पुअर होते ना. तुम्ही प्रत्येक शब्दाचा अर्थ काढून, किस काढून विरोधी पक्षाच्या संदर्भात ही भूमिका घेणं चुकीचं आहे. असे अनेक शब्दावल्या सत्ताधाऱ्यांनी वापरलेल्या आहेत.
मग सोनिया गांधींच्या आजारपणावरती असेल, राहुल गांधींवरती असेल, उद्धव ठाकरेंवरती असेल, शरद पवारांवरती असेल, लटकती भटकती आत्मा, भटकती आत्मा काय प्रकार आहे? हा भटकती आत्मा काय प्रकार काय हा? पवार साहेबांविषयी तुम्ही भटकती आत्मा म्हणालात, उद्धव ठाकरेंना नकली संतान म्हणालात, हा तसंच पुअर लेडी आहे ना, बोलले ना.
मुख्यमंत्री असा उल्लेख केला आहे. त्यावरूनही
नाही ना, हे हे असे तुम्ही बघा, ही भाषा, ही भाषावली बरं का, हे शब्दरत्न उधळायला सुरुवात भारतीय जनता पक्षाने केली या राजकारणामध्ये. तेव्हा त्यांना असे शब्द जर कोणी परतफेडीने देत असतील, पण राष्ट्रपतींचा सन्मान राहिला पाहिजे, राष्ट्रपतींविषयी अपशब्द वापरला जाऊ नये आणि पुअर लेडी किंवा पुअर हा शब्द म्हणजे असंसदीय नाही. बघा, हे अत्यंत दादांत खोटं आहे.
काल राज्य सरकारनं घोषणा केली आहे.
आता माननीय उद्धव ठाकरे यांचं सरकार जाऊन जवळजवळ तीन वर्ष होऊन गेली, तीन वर्ष, आणि अजूनही ते आमच्या अटकेच्या काही कारस्थानासंदर्भात घोळ घालत बस, यांना कोण अटक करणार? आणि जर त्यांनी गुन्हा केला असेल एखाद्याने, तर ती किती मोठी व्यक्ती असेल, त्यांना का अटक होऊ नये? कोणी असेल. मग आम्हाला ज्या अटका झाल्या ती कोणती कारस्थानं होती, ती खरी प्रकरणं होती का? ते कोर्टानंच सांगितलं. मग त्याबद्दल ह्यांना अटक करायची, यांची यांच्याविषयी एस I T करायची. ठाकरे सरकारनं भ्रष्टाचाराच्या शोधासाठी ज्या एस I T स्थापन केल्या होत्या त्या ह्याने आल्याबरोबर रद्द केल्या आणि स्वतःला अटक होणार असा गोंगाट करत आहे नवीन एस I T. बरं, कोण तरी आरोप करताय, एक आमदार कोणता तरी त्यांचा, कोणतरी त्यांचा माणूस आहे, एक आरोप करतोय, अटकेची योजना होती, कोणतरी डीसीबीची साक्ष काढली जाते, त्या डीसीबीचं कॅरेक्टर बघा. एकनाथ शिंदे हे अटकेला घाबरून भाजपात गेले, त्याची एस I T चौकशी व्हायला पाहिजे की त्यांना कोण का अटक करणार होतं, आणि त्या अटकेला घाबरून एकनाथ शिंदे भाजपात गेले, मग त्याची चौकशी करणार का एस I T? की देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांना हाताशी धरून दोन हजार एकोणीस साली विरोधी पक्षाचे फोन टॅप केले, त्यांच्यावर पाळत ठेवली, आमदारांना धमक्या द्यायला लावल्या पोलीस खात्याकडून, हा एक गुन्हा नोंद झाला. त्याच्यामुळे त्यांना भीती वाटत होती का हे सगळे प्रकरण धागेदोरे माझ्यापर्यंत येतील आणि मला अटक होईल. हा तर सगळ्यात मोठा गुन्हा होता. मग आल्याबरोबर ती एस I T का रद्द केली हे त्या शहाण्यांनी सांगावं. जे पुन्हा परत आले आहेत ना, जे शहाणे, त्यांनी सांगावं की तुम्ही हे सगळे गुन्हे रद्द करून काय मिळवलं? तपास पूर्ण व्हायला पाहिजे होता, म्हणजे कळलं असतं कोण कोणाला का अटक करत होतं. तुम्ही कायद्याचे रक्षक आहात. वाल्मिक कराडला अटक करायला ज्यांनी एवढा मोठा वेळ घेतला ते आम्हाला सांगतात आम्हाला अटक करणार म्हणून. आपल्या पक्षाच्या गुन्हेगारांना जे अटक करायला टाळतायत, टाळाटाळ करतायत आणि ज्यांना खरोखर अटक करण्याची गरज होती, ज्यांना मंत्रिमंडळात ठेवलं जात आहे, असे हे सरकार, त्या सरकारचे लोक आता एस I T स्थापन करतात की आम्हाला अटक करणार होते. ज्याने गुन्हा केला होता किंवा जे गुन्हा भविष्यात करतील त्यांना कायद्यानं कारवाई व्हायलाच पाहिजे. तुम्ही का कायद्याचे वर आहात की काय? नगरविकास खातं हा भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा अड्डा आहे, भ्रष्टाचाराचं डम्पिंग ग्राउंड आहे. त्याच्याविषयी लवकरच आम्ही देऊ माहिती तुम्हाला. बघा, राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत. राज ठाकरे हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे समर्थक आहेत. आमच्या दृष्टीनं अमित शहा, नरेंद्र मोदी, फडणवीस यांची महाराष्ट्रासंदर्भातची भूमिका ही बरी नाही आणि अशा लोकांचे राज ठाकरे मित्र आहेत, राजकीय मित्र आहेत, एकमेकांना मदत करतात. आता भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ गोटातल्या या मित्रानं ईव्हीएमचा घोटाळा आहे, ईव्हीएम मध्ये पडलेली मतं ही कुठेतरी गायब झाली, त्याच्यामुळे सध्याचं सरकार सत्तेवर आलेलं आहे, हे त्या अदृश्य मतातून आलेलं आहे जी गायब झाली, गायब केली. म्हणजे थोडक्यात हा घोटाळा आहे, हे सरकार म्हणजे घोटाळा आहे. आता राज ठाकरे यांनी त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत महत्वाचे, हे प्रश्न घेऊन त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटलं पाहिजे. आणि फडणवीस का उत्तर देतात त्या प्रश्नावर, हा संवाद अत्यंत महत्वाचा आहे आणि तो दोघांमधला संवाद हा लाईव्ह लोकांना दाखवला पाहिजे. राज ठाकरे त्यांना ईव्हीएमवर प्रश्न विचारतायत, घोटाळ्यावर प्रश्न विचारतायत, तुम्ही कसे मुख्यमंत्री झालात हे विचारतायत, त्यांच्याच पक्षाचे मित्र आणि देवेंद्र फडणवीस हे उत्तर देत आहेत, हे जनतेला कळलं पाहिजे. हा संवाद, प्रश्नोत्तराचा जो संवाद आहे हा जनतेला कळला तर लोकांच्या मनामधली जळमटं जी आहे ती दूर होतील. ते आमचं आव्हान आहे. तुम्ही जेव्हा या प्रश्नावर देवेंद्रजींना भेटाल, एकनाथ शिंदेना भेटाल, तेव्हा तुम्ही ही जाहीर चर्चा लोकांपर्यंत पोहोचवा. अजिबात नाही ते खिशात घालतील प्रश्न विचारणाऱ्यांना पुन्हा एकदा, कारण देवेंद्रचा जो खिसा आहे तो श्रीमंत खिसा आहे, तो श्रीमंतांचा खिसा आहे. त्याच्या आतमध्ये जातात त्या खिशात, ते बाहेर येत नाहीत. पण तरी जर कोणाला प्रश्न पडले असतील तर त्यांनी, आपण लोकनेते आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, या नात्यानं हे प्रश्न वारंवार विचारले पाहिजेत. तर म्हणजे राज ठाकरे यांनी जे प्रश्न विचारले त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर, हे सगळ्यांच्या मनातले प्रश्न आहेत.
हे सगळ्यांना पडलेले प्रश्न आहेत की देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष, एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष, अजित पवार आणि त्यांचा पक्ष जिंकले कसे? ते अजून धक्क्यातून सावरलेले नाहीये. मला तर कळलं की रोज तिघे एकत्र भेटतात, शिंदे, फडणवीस आणि पवार दहा मिनिटं एकमेकांना चिमटे काढतात आणि खरोखर आपण जिंकलोय का, आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालोय का, याची खातरजमा करतात. जर घोटाळ्यातून मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे ईव्हीएम घोटाळ्यातून फडणवीसांना, असं राज ठाकरे म्हणतायत, तर त्यांनी राजीनामा मागायला पाहिजे. त्यांनी राजीनामा मागायला पाहिजे. त्यांच्यावर चहा कसला पिताय ते तुम्हाला उद्याचा सामना वाचा, मग कळेल.